श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरणम प्रपद्ये. तर श्रीपाद श्रीवल्लभांना वंदन करून मी आता पुढची कथा सांगण्यास प्रारंभ करतो आणि श्रीपाद श्रीवल्लभ आणि स्वामी समर्थांकडे प्रार्थना करतो की ही जी कथा आहे ती तशीच्या तशी सांगण्याची मला शक्ती द्यावी आणि माझी जर काही या कथा सांगण्यामध्ये चूक झाली तर मला क्षमा करावी. तर शंकरभट हे अंबामातेचा आशीर्वाद घेऊन निघाले व ते पुढे मरुतमल्ले या ठिकाणी पोचले. आता मरुतमल्ले या गावी आले. मरुतमल्ले ही जागा म्हणजे पूर्वी लंकेमध्ये राम आणि रावण यांचे युद्ध झाले होते. या युद्धाच्या वेळेला इंद्रजिताची शक्ती लक्ष्मणाला लागली आणि लक्ष्मण हे अचेतन झाले. त्यावेळी मारुतीरायांनी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला व संजीवनी बुटी द्वारे लक्ष्मणांवर उपचार करून ते परत जेव्हा सचेतन झाले त्यावेळेला तो पर्वत परत नेऊन ठेवताना त्याचा काही तुकडा येथे पडला, तोच म्हणजे मरुतमल्ल होय. तर हे मरुतमल्ल स्थान हे अतिशय रम्य स्थान आहे. तेथे अनेक गुहा आहेत. अनेक सिद्ध पुरुष तेथे आपली तपश्चर्या करीत असत. तर शंकरभटांनी साऱ्या गुहांचे दर्शन घेण्यास सुरुवात केली. एका गुहेच्या आत गेले असता त्यांना आत शांत बसलेला एक वाघ दिसला. त्याला पाहताच त्यांच्या अंगावर कापरे भरले आणि घाबरून त्यांच्या तोंडातून एकदम श्रीपाद श्रीवल्लभ असे शब्द बाहेर पडले. ते जोराने ओरडले. त्या निर्जन अरण्यात त्यांच्या आरोळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला. त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले व म्हणाले, बाबा रे तू धन्य आहेस. या अरण्यात श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या नावाचा प्रतिध्वनी आला. श्री दत्तप्रभू कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी, ज्ञानी, परमहंस लोकांनाच माहीत आहे. तू भाग्यवान असल्याने तू या पुण्यस्थळी आलास. तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील. तुला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल. या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ हा एक ज्ञानी महात्मा आहे. त्याला नमस्कार कर. शंकरभटांनी अत्यंत नम्रभावाने त्या वाघास नमस्कार केला. त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला.
त्या आवाजाने सारा मरुत्मलय पर्वत दुमदुमला. नंतर त्या वाघाने श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये असे स्वरात प्रभूंना आळविले. त्याच वेळी एक चमत्कार झाला. त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य पुरुष, कांतिमान पुरुष प्रगट झाला. त्याने त्या वृद्ध तपस्व्याला साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्धात आकाशमार्गाने निघून गेला. त्या वृद्ध तपस्व्याने मला, शंकरभटाला त्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले. गुहेत गेल्यावर काही केवळ संकल्पाने त्यांनी अग्नी प्रज्वलित केला व त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य, मधुर फळे यांची निर्मिती केली. वैदिक मंत्रोच्चारासह त्या पदार्थांची अग्नीत आहुती दिली. ते वृद्ध तपस्वी शंकरभटाला सांगू लागले, या कलियुगात यज्ञ, याग, सत्कर्म सारे लुप्त झाले आहेत. पंचमहाभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा, परंतु त्या दैवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवधर्म झाला आहे. देवाची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत व त्यांना संतुष्ट करावे. त्यांच्या कृपाप्रसादानेच प्रकृती अनुकूल होते. प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही. प्रकृतीमधील शक्तीची मानवाने यथायोग्य मार्गाने शांती करावी, नसता अनेक संकटे उद्भवतात. मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाकाली देते. मी लोकहितासाठी हा यज्ञ केला आहे. या यज्ञाचे फलस्वरूप म्हणून तुला म्हणजे शंकरभटांना श्रीपाद श्रीवल्लभां स्वामींचे दर्शन होईल असे त्या योगींनी सांगितले. जन्मजन्मांतरीचे पुण्य फळास आले म्हणजे असे लाभ घडतात. त्या श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तर आपण आज श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रातील पहिल्या अध्याय व्याघ्रेश्वर शर्माचे वृत्तांत ही कथा आपण सांगत आहोत, ऐकत आहोत. तर या कथेमध्ये पुढील भागात आपण तो वाघ नक्की कोण होता हे जाणून घेणार आहोत. तरी ज्यांनी ज्यांनी ही कथा शेवटपर्यंत ऐकली त्यांनी आजच्या जपाबरोबर शेवटी श्रीपादराजम शरणम प्रपद्ये असे लिहायचे आहे, जपाबरोबरच लिहायचे आहे. श्री स्वामी समर्थ.